बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
दिघंची येथील गायरानातील अतिक्रमण हटवण्याचा वाद, तीन जणांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. आटपाडी तालुक्यातील दिघंची गावालगत असलेल्या गायरान जमिनीमध्ये असलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी दिघंची येथील काही नागरिकांनी न्यायालयामध्ये धाव घेतली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार महसूल प्रशासनाने गायरानातील अट अतिक्रमण हटवण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या आहेत. गुरुवारी महसूल विभागाचे मंडलाधिकारी व कर्मचारी गायरानावर असलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी दिघंची येथे गेले होते. मात्र अतिक्रमण हटवण्यासाठी यंत्रसामुग्री उपलब्ध नसल्याने मोकळ्या हाताने हे कर्मचारी परत आले.
ते कसं झालं आहे, माननीय कलेक्टर साहेबांनी जो आदेश दिला आहे त्यासाठी आम्ही एक कमिटी नेमलेली होती सर्वे करण्यासाठी, ग्रामसेवक, विस्ताराधिकारी, तलाठी आणि मंडलाधिकारी, त्या चौघांनी सर्वे करून आपण रिपोर्ट दिला, कुणाचे अतिक्रमण आहे, काय आहे, मोकळी जागा किंवा काय, असे आम्ही नोटिसा वाटून ते रिपोर्ट तहसीलदारांना दिला. तहसीलदारांनी कलेक्टर साहेबांना दिला, कलेक्टर साहेबांनी आदेश काढला. आता त्यामध्ये बी डी ओ साहेबांना परत ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतकर हे गायरान वर्ग केलेला आहे आणि ग्रामपंचायतनं ते अ, अतिक्रमण काढावे अशी त्यांची सक्त सूचना आहे.
हायकोर्टच्या प्रमाणे माननीय तहसीलदार साहेबांनी मला ऑफिसला बोलवून अधिकारी, सर्कल, तलाठ्यांनी, स्वतः ग्रामसेवकनी, तर त्यांनी सांगितलं उद्या जावा आणि ते अ, अतिक्रमण काढायची सुरुवात करा. ॲक्च्युली जबाबदारी आमच्या चौघांची फिक्स केलेली आहे, त्याप्रमाणे आम्ही इथं गावात आलो आहे. परंतु अतिक्रमण काढताना इथल्या लोकांचा विरोध आहे घरं पाडण्यासाठी फक्त, अ, आणि शिवाय इथं जे अतिक्रमण काढण्यासाठी जे साहित्य लागणार आहे, जे सी वगैरे, ते गावात कोणीही आम्हाला सहकार्य करणार नाही. त्यामुळे आज तर आम्हाला प- अतिक्रमण काढणं अवघड आहे. त्याचा रिपोर्ट आम्ही आता जो विषय आज झालेला आहे सगळा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवू.
परंतु याच अतिक्रमणाच्या वादातून अतिक्रमण हटवण्यासाठी पाठपुरावा करणारे दिघंची येथील नागरिक डॉक्टर दिगंबर मोरे व राजकुमार पडळे, ज्ञानू मोरे या तिघांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. गुरुवारी सकाळी अतिक्रमण असलेल्या भागामध्ये जाऊन तेथील महिलांना जातीवाचक शब्द वापरून अश्लील भाषेचा वापर केला असल्याचं सांगत येथील महिलांनी डॉक्टर दिगंबर मोरे यांच्या घरी जाऊन या कृत्याबद्दल जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी मोठा गोंधळ उडाला. पोलीस मदत केंद्राकडे मदत मागविल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले, परंतु मोठा गोंधळ सुरू झाल्याने आटपाडी येथून पोलिसांची मोठी कुमक बोलावण्यात आली व येथे सुरू असलेला गोंधळ पोलिसांनी थांबवला. यानंतर या महिलांनी डॉक्टर दिगंबर मोरे, राजकुमार पडळे व डॉक्टर मोरे यांचे पुतणे ज्ञानू मोरे यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे.
त्यांमध्ये आमच्या म्हणजे महार मांग समाजातली बांधलेली आहेत, तिथं लोक राहत आहेत गेल्या दहा पंधरा वर्षापासून. तर गावातलेच प्रतिष्ठित डॉक्टर दिगंबर मोरे, राजू पडळे आणि त्यांचे गेले साडेआठच्या सुमारास. तिथे त्यांनी त्या तिथल्या महिलांना जमा केलं आणि त्यांना सांगितले की तुम्ही घरं सोडा आणि सगळं खाली तर राहू शकत नाही. तर मग इथं जायचं आपल्यावर त्यांनी तिथल्या महिलांना अश्लील भाषेत बोलले, शिवीगाळ पण केली, धमकी. तर ह्याचा जाब विचारण्यासाठी परत त्या भागातल्या सगळ्या महिला त्यांच्या दवाखान्यात म्हणजे तिथंच राहतं घर आहे त्यांचं, विचारायला. तर त्यांनी पण ऐकलं नाही काही, शिवीगाळ धमकी दिली, परत धक्का पण केली महिलांना बाहेर काढण्यासाठी. तिथे बहीण, त्यांचे पुतणे सगळे लोक आले. जो पुतणे आहे ज्ञानू, त्यांनी धमकी दिली मारे मला म्हणून तुम्ही थांबाय. त्यानंतर त्यांनी तिथं पोलिसांना बोल पोलीस आले, पोलिसांनी सगळं शांत मॅटर तिथला मला बाहेर काढलं. त्याच्यावर त्यांची.